राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आधी लाईक करा बुवा, लाईक करीन आणि मगच पाहीन असा विषय. आता आजची जी स्टोरी आहे, ह्या स्टोरी आपण डायरेक्ट जाऊ. काय होतं, क्राईम किंवा गुन्हा हा फक्त सर्वसामान्य माणूस करत नाही किंवा जनताच करत नाही. एखाद्या वकिलाकडून बी गुन्हे घडलेले आहेत, तुम्हाला सांगतो शिक्षकांकडून घडलेले आहेत. म्हणजे जे शासकीय सेवेत आहेत किंवा जे सरकारमध्ये काम करणारे माणसं आहेत ह्यांच्याकडून सुद्धा गुन्हा घडतो. अशाच प्रकारे सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे जे ब्रीदवाक्य आहे आपल्या पोलीस डिपार्टमेंटचं, या पोलिसाच्या हातून सुद्धा एक गुन्हा घडला आणि तो कसा आणि का घडला ह्या संदर्भात आपल्याला बघायचं आहे. जिल्हा छत्रपती संभाजीनगर, पूर्वीचा औरंगाबाद, MIDC Walunj. आता सगळ्यांना माहिती आहे, कुरकुमला MIDC आहे, रांजणगावला MIDC आहे, तशा जागोजागी MIDC असतात, कोल्हापूरला आहे, इथं तशी वाळुंज म्हणून MIDC फार फेमस MIDC आहे. त्या MIDC police स्टेशनच्या अंतर्गत घडलेला हा गुन्हा. साहेबराव नरवडे, आता जुना माणूस, नाकापुढं चालणारा माणूस, शिक्षक माणूस, जे समाजात घडवतो, जे समाजाला शिकवतो, त्या माणसाचा मुलगा त्या संदर्भात घडला. ते सेवानिवृत्त होते साहेबराव, त्यांचा काही विषय नव्हता आणि घरची परिस्थिती चांगली. आता सेवानिवृत्त वडील म्हणल्यावर तुम्हाला माहिती आहे, ते गबाळ मिळतंच आणि का मिळू नाही, त्यांनी ते आयुष्य घाललं असतं, कष्ट केलेलं असतं, असा विषय असतो. त्यांचा मुलगा सचिन नरवडे हा लघु उद्योजक, त्याची फॅक्टरी होती बारकी स्वरूपात स्वतःची, पण गडी जरा रागीट होता. गडी जरा सगळं तोंडात चांदीचा चमचा जन्माला घेऊन आल्यामुळं गडी जरा त्याच्या म्हणजे हट्टी, हे पाहिजे ना पाहिजेच. आणि समाजात तुम्हाला सांगतो, तुम्ही नीट डोळं उघडं ठेवून जर बघितलं ना तर तुम्हाला गावाकडची असे कित्येक पोरं दिसतील, स्टारचे कपडे घालायची, बूट चमको चांगला, जीन्सची पॅन्ट घालायची, स्विफ्ट i20 किंवा क्रेटा सारखी गाडी वापरायची, गळ्यात एक चेन टाकायची आणि कुठंतरी दलाली कर, कुठंतरी राजकीय नेत्याच्या पुढं पुढं कर, कुठं मधली सेटलमेंट कर, कुठं काय कर, अशा स्वरूपाची. किंवा काही उद्योजक बी आहे, काहींचं गुऱ्हाळे, काहींचे कंपनी आहेत, काहींचं प्लॅस्टिक मोल्डिंग आहे, काहींचं सिमेंटच्या वस्तू बनवण्याचं कारखाने आहेत. आणि एक उद्योजक म्हणून आणि ते बॅनर टाकायचे कुठून, त्याच्या त्याच्या नावापुढं लिहायचं शेठ, अमके शेठ, तर ते गुंठा मंत्री म्हणतात ना, त्या एरियात पुणे परिसरचा एरिया किंवा जिथं जिथं डेव्हलप भाग झाला आहे, असे प्रकार, अशी मुलं भरपूर दिसतात.
त्यापैकी एक हा सचिन, चार चाकी घेऊन फिरणारा, तशा प्रकारे मी सांगितल्याप्रमाणे चमकोगिरीत राहणारा, बरं राहावा, त्याबद्दल काय अडचण नाही. पण हा माणसाची जीवन जगत असताना पावलं चुकती आणि त्याची जी चुकली ती फक्त तुमची चूक नाही अशी माझी विनंती. कशी चुकली बघा आता. त्याचं लग्न जमवलं, शिला नावाची मुलगी नातेवाईकापैकीच होती. ती जी शिला आहे, तिला एक मुलगी झाली, एक मुलगा झाला आणि त्याच्यानंतर ह्या नवरा बायकोचं खटकं उडायला लागलं. नवरा बायकोचं भांडण सारखंच व्हायचं, सारखंच भांड्याला भांडं लागायचं. ती आठवडा आठवडा 15-15 दिवस माहेरा निघून जायची, परत यायची. ह्यांची काय भांडणं मिटायचं नाव घेणार. ती शिला ही माझ्या हिशोबाने ही लक्ष्मीच होती आणि तिने प्रपंच बी त्या सचिनबरोबर जुळवून घेण्याचा बराच प्रयत्न केला, पण शेवटी काय जुळलं नाही. तिला एक दिवस अशी बातमी समजली की आपला जो नवरा आहे तो दुसऱ्या एका बाईबरोबर आहे किंवा त्यांचं फोनवरचं बोलणं त्यांनी ऐकलं असेल कदाचित, नाही ऐकलंच होतं, कारण घरचाच विषय हा, की तिला त्याची खात्री केली, त्यांनी त्या नवऱ्याला जाब विचारला, तुझे बाहेर शारीरिक संबंध आहेत का? आता ती काय बेत आहे का कोणाला? ती म्हणलं हाय, तुला काय करायचे करून घे. ते म्हणली मला काय करायचे तेच करते, दुसरं काहीच करत नाही. ती गेली बापाच्या इथे गेली, रितसर वकील गाठला, घटस्फोट घेतला आणि घटस्फोट यांनी सही केली, रागा रागा रागीच होता तो. ती बिचारी वेगळी झाली, डोक्याला ताण नाही. हा मोकळा झाला, ती मोकळी झाली आणि कुठलाही कायदेशीर संबंध राहिला नाही, असा विषय. मुलगा आणि मुलगी ती त्याच्यात म्हणली तुला ते अर्पण, तुझं येत ना तुलाच, मी झाले माझ्या बापाकडं. अरे कसं होतं, एखाद्या वेळेस पार नाकात पाणी गेलं बाई माणूस काय करणार आहे, असा विषय. ती तर बिचारी ती शिला निघून गेली, हा झाला मोकळा सांड्या. आणि मग ती बाहेर जे कुठे संबंध होते तो संबंधाचा विषय काय होता बघा आता. MIDC police station वाळूंजमध्ये constable Rameshwar काळे हा पोलीस सेवेत हा माणूस होता. ह्याच्यावर एक आरोप होता. तो आरोप असा होता की आपली जी सहकारी आहे किंवा जी महिला पोलीस आहे त्या महिला पोलिसाचं बरोबर गैरवर्तन केलं किंवा तिची छेडछाड केली किंवा त्या महिलेची छेडछाड प्रकरणी त्याच्यावर तो गुन्हा दाखल झाला. आणि वरिष्ठ पोलीसमध्ये रँक असतात, तुम्हाला सांगतो 10-15 प्रकारच्या, अगदी महासंचालक, त्याच्यावर मंत्री आणि मग सगळ्यात वर कोण, आपल्या जनतेने बसवलेला मंत्री, आणि बाकी सगळ्या रँक असतात सगळ्या. मग सगळ्या खालच्या थरापासून वर ह्या रँक असतात. आणि त्याच्यामध्ये पोलीस दलामध्ये एक 3 अक्षरी शब्द आहे, ते सर्वस्व असतं, ते म्हणजे ऑर्डर, सिनियरची ऑर्डर घ्यावीच लागते, हा विषय असतो. आणि ती छेडछाडचं प्रकरण उजेडानंतर त्यांचे जे त्यावेळी ते SP होते त्यांनी निलंबनाची कारवाई केली. आणि हा जो रामेश्वर आहे रामेश्वर काळे याला नोकरीतून कमी केलं. झाली वर्दी गेली, त्याची जी बायको होती ती पण पोलीस द्यायला. आता कसं असतं, ITवाला म्हणतो ITवालीच मुलगी पाहिजे, डॉक्टर म्हणतो डॉक्टरच मुलगी पाहिजे, दोघं हॉस्पिटल, आणि ते त्या व्यवसायाला धरून बरोबर असतं. पोलीससुद्धा म्हणतो की बाबा पोलीस झालेली महिला पण म्हणते नवरा बाई पोलीस तर आम्ही दोघं पोलीस, असा विषय असतो. मग शनी पण ह्याची बायको पण पोलीस आणि त्या बायकोचं नाव पूनम. आता ही जी पूनम आहे <clears throat> याला निलंबनाच्या आधी तिचं पोलीस बघून तिने लग्न केलेलं, सगळे व्यवस्थित चाललं, ती त्याच्या ड्युटीमध्ये, हा त्याच्या ड्युटीमध्ये, हे सगळे व्यवस्थित चाललं असताना त्यावेळा तिला ज्यावेळेस हा प्रकार काढला की आपल्या वरिष्ठांनी आपल्या नवऱ्यावर कारवाई केली की ह्यांनी महिलेची छेडछाड काढली म्हणून, तिला प्रचंड राग आला. काय काय बाया इतक्या सनकी असतात, एकदा फिट डोक्यात बसली ना मग त्या बाप कोणाचं ऐकत नाही, तुम्हाला सांगतो, अजिबात नाही, ती लय हट्टी. आणि मग तिला प्रचंड राग आला की मी असताना तू इतर महिलांशी छेड काढतो, असं त्या नको नवरा बायकोचा आता भांडायला म्हणल्यावर काय झालं असन, तू निघ म्हणले, तुझी जाऊन दे गाडी, तुझी गाडीच मला नको आणि तू बी नको, लय आवड आहे. मग शी दिलं बा सोडून त्यांनी, ती म्हणली राहत नाही तुझ्याजवळ मी. घटस्फोट वगैरे काय तिथपर्यंत प्रकरण गेलं नाही, पण ती त्याच्यापासून विभक्त राहायला लागली. त्याची बायको ती पण कॉन्स्टेबल होती, पोलीस सेवेत होती, ती राहिली विभक्त. हा झाला असं बनंग अवस्था झाली त्याची. कारण कसं होतं माहिती आहे का, पोटाला आणि स्वटाला ह्या दोन्हीला जर मिळणारं खाद्य जर व्यवस्थित मिळलं तर पुरुषाचा मेंदू शांत राहतो, कामात त्याचं मन राहतो, त्याच्याकडून काय करत तो मग हिकडचा डोंगर उकरून तिकडं टाकीन. पण पोटाचं बंधन स्वटाचं बंद म्हणलं ना की त्याचं पार अक्कल बंद होईल, तुम्हाला सांगतो. आणि बऱ्याच वेळा अशा ह्याच्यामुळं माणूस गांजा दारू ह्याच्या आहारी सुद्धा जातो पुरुष, असा विषय. पुरुष कर्तृत्ववान आहे पण त्याला ज्या लागतं ते लागतंच, त्याला पर्याय नाही. आता विषय असा झाला की बायको गेली, नोकरी गेली, पण वर्दी गेली, प्रतिष्ठा गेली, सगळंच गेलं. ही झालं हँग झाल्यावानी रामेश्वर काळे. ना म्हणलं अवघडच झालं बाबा, काय करावं काय करावं. मग ते ह्या पाहुण्याकडं जा, त्या पाहुण्याकडं जा, तिला सांगा, बायकोला मध्यस्थी करायला तिला समजून सांगा, असं असं मिटिंग बसवा, असं त्यांनी प्रयत्न चालू केलं. पण त्याला काय ते यश आलं नाही. त्याची जी बायको आहे पूनम ती काय नांदायला नाही. दरम्यानच्या काळामध्ये एक प्रकार घडला की ती पूनम आणि हा जो सचिन आहे लघुउद्योजक यांचं गोटम्यात फिट जुळलं, तुम्हाला सांगतो. हा म्हणजे कसं आहे, ते म्हणतात ना, गाठीवरच मारून ठेवलेले असतात, कुणाचं कसं जुळण सांगता येत नाही. पण त्यात ह्यांनी घटस्फोट दिला होता बायकोला आणि तिने नवऱ्यापाशी नांदत नव्हती आणि ते नवऱ्याची चुकी होती. असा ही मग याचं एकही शान नाही असली परिस्थिती. फक्त शानी कोण होती, ती शिला, जिनी घटस्फोट देऊन वेगळी झाली ना, तिने प्रपंच टिकवण्याचा प्रयत्न केला, ती शानी होती. ह्या चौघामध्ये तिन्ही बावळाट आणि एक ती शिला होती, ती बिचारी महिला चांगली होती. ती म्हणली काय तुमची काशी कराय तशी करा, ह्यांच्यापाशी संमतून टाकलं, कायदेशीर घटस्फोट घेतला. हे पूनम आणि सचिन इतके बिनधास्त फिरायला लागले. कुठं हॉटेलमध्ये जा, कुठं काय जा, हॉटेलिंग पार्टी अमकं तमकं जेवायला एकत्र संध्याकाळचं. बस हे लफड्याचा कार्यक्रम लय बेकार असतो तुम्हाला सांगतो. मग असा कार्यक्रम चालू झाल्यानंतर त्यांचे आता कोणाकोणाचे संबंध ते मन इतकी जुळतात ह्या लफडा म्हणजे काय नुसतीच नांगापोंगा कार्यक्रम नसतो तुम्हाला सांगतो. लफड्यात आहे ना ठराविक काही गोष्टी होत्यात आणि त्या कोणत्या होत्यात तुम्हाला सांगतो. स्त्री आणि पुरुष ह्यांचं जेव्हा शारीरिक संबंध चालू होतात अनैतिक प्रकारे बरं का, त्यावेळेस एक तर पुरुषाकडून काहीतरी ते बोलून दाखवत नाही त्या स्त्रीला, पण काहीतरी वेगळी अपेक्षा असते. त्या स्त्रीला पण वेगळ्या बऱ्याचदा ही अपेक्षा पैसा, प्रॉपर्टी, जमीन, फ्लॅट, धन, दागिने, हिरई काही असू शकते, काही असू शकते. म्हणजे आता आपण जर हॉटेलमध्ये गेलो ना त्याला म्हणलं यायला पाणी देवा फुकाट प्यायला, जग कसं आहे पाणी देते का नाही देत, साहेब चहा घेणार आहे का तर पाणी फुकाट. तुम्हाला सांगतो एखादा जर जखम कापणे त्याला म्हणलं ना भाऊ मला कापलं याच्यावर मूत जरा, तो खाली मुततो खाली अक्षरशः असं जग निघालंय. आणि नातेवाईकाचे मित्र ह्यांच्यापासून बरा विषय राहूच नका अजिबात. हा स्वतःच्या हातात कर्तृत्व आहे ना, आपले आपणच कमवायचं ना, आपले आपण कमवायचं नाही तर काही करू, पण आपले आपण ती लोकांच्या भरोशा अजिबात राहू नका. ही यांचं लफडं असं जुळलं की ह्या सचिननी चक्क 1 BHK flat, त्याची किंमत 17 ते 18 लाख रुपये त्या एरियामध्ये, तो 20 लाख रुपयाचा फ्लॅट तिच्या नावाचा करून दिला. बरं हे असलं ही अंत्यसंमत कार्यक्रम. बऱ्याच जणांनी इस्टेटी घालवल्या, बऱ्याच जणांनी गाड्या घालवल्या. ऑडीमध्ये मर्सिडीजमध्ये फिरणारी जी लोकं होती ती आज हातगाडीसुद्धा नाही त्यांच्याकडे मोडलेल्या चाकाची. लय वाटावं ते फक्त आठवतात आपण काय करत होतो. लय बेकार जमीन ज्यांनी ऐकल्या ना फार वाटोळं झालं त्याचं. ही लफड्याचा शेवट काय होईन काय सांगता येत नाही. आणि आता परिस्थिती अशी जर तयार झाली या एक घटस्फोट होऊन बाजूला गेली, सचिन आणि ती पोलीस पुन्हा तिथं लफडं चालू आणि ती संबंध चालू. तो रामेश्वर तो नुसता मासा कसा बाहेर काढला तडफाड तडफाड करतो पाण्यातून, तडफाडतोय की पोटाला नाही आणि सोटाला नाही अशा अवस्थेत तो गुंतलेला ते हँगमध्ये. आणि त्या पिरियडमध्ये त्याला कळतं की आपल्या बायकोचं चक्क दुसऱ्या संग लफडं आहे, कोण येतं असं सचिन आहे. असं आहे. आपण काय हो का कुठं जग इतकं लहान आहे, फिरून फिरून माणूस समोर येतोच. आता तुम्हाला माहिती आहे ना, ज्याला पैसे आपल्याला द्यायच्यात तो माणूस आहे ना, तुम्ही मस्त म्हणले नाही म्हणले तरी गपकून एखाद दिवशी आपल्या इष्टीत पुढे येऊन बसतो. काय आता ती मग अवघड कार्यक्रम होतो असा विषय. तसं ह्याला ती कळायला लागलं, पण हे त्याला कुठं गेला ह्याच्यात तरी हॉटेलमधून ते दोघं बाहेर हो मानला ह्यांचा कार्यक्रम झाला. आणि आता परिस्थिती अशी झाली की शेवटवर लीक झालं की बाबा अनैतिक संबंध चालू झालेले आहेत, एक जण उचलला पाहिजे, कुणी का होईना पण उचलला पाहिजे, कोण जाई सांगता येत नाही, कुणी जातं याच्यात, निर्दोष जातो, ज्याचं काय दोष नसता हा बी जातो, जो दोषी आहे तो जातो, पण जातो कोण अनैतिकवाला जातो, एवढं मात्र गॅरंटेड. अशा प्रकारे ह्या केसमध्ये सुद्धा जो रामेश्वर आहे त्याला म्हणला आपल्या ह्या जिंदगीत झालं काय अर्थ नाही आता. ती पोलीसची नोकरी होती ती गेली, मग बायको होती पोलीस ती गेली, तुम्हाला सांगतो इज्जतही गेली. आणि जर हे जर हे पाहायचं असेल ना, उपयोग नाही. काही होऊन द्या म्हणला, पण ठोकायचा. ह्याच्यातला बायकोला नाही ठोकायचं, त्याचा जो प्रियकर आहे तो ठोकायचा, तो सचिन नरवडे त्याला ठोकायचा, असं त्यांनी फिक्स केलं. मग आता म्हणलं मी आता पोलीसला एक विशेष तपासाचं प्रशिक्षण दिलं, त्यातल्याबद्दल आतल्या डीपमध्ये तुम्ही माहिती सांगत नाही, पण त्यांनी ह्यानी त्याचा अवलंब केला की म्हणले आपण ते आपल्या आता पोलिसांना खून करायला ठरल्यावर किती PM पाहिजे, मग PM म्हणजे परफेक्ट मर्डर पाहिजे. पोलिसांना ठरवलं ना आता खून करायचा, होत नाही, कारण अर्ध्या बुद्धी अर्ध्या हळकोंडाने जे पिवळा होतो ना त्याचा कार्यक्रम नाही इथं. खास पोलीस कोण आहे तुम्हाला सांगतो, किंवा कोण शोध लावतो, ज्याची सर्व्हिसमध्ये सरासरी 15पेक्षा जास्त वर्ष त्यांनी सेवा दिली आहे ना, मग तो कॉन्स्टेबल असो, शिपाई असो, PI असो, API असो किंवा SP असो, कोणताही पोलीस अधिकारी बघा, पण ज्याची 15 वर्षापेक्षा जास्त सर्व्हिस आहे ना, कॉम्प्युटरपेक्षा तेच दिमागी झालं त्यांचं एक नंबर. तो मला सांगतो किती आरबे पालखी उचलणार म्हणजे उचलणार, कोणी समजायचंच नाही की आपण सुटणार आहे, मग सुटूच शकत नाही, मी गॅरंटी देऊन सांगतो मला. तसं या पोलिसांनी ठरवलं आता मला या सचिनची गेम करायची. त्यांनी त्याचं नाव होतं रामेश्वर राम, त्यांनी गाठला लखन, लखन म्हणजे लखन जगताप, लक्ष्मण जगताप, जुना दोस्त, गावाकडचा दोस्त, त्याला फोन केला. म्हणला लखन तू आणि मी जगात काय नाही खरं, म्हणला बायको गेली, नोकरी गेली, सगळे गेलं, मला बदला घ्यायचा, मला सोड घ्यायचा, तू मला मदत कर. म्हणला काय तू यासाठी करू सांग मित्रा. म्हणला काय नाही करायचं, आपल्याला ठोकायचं, तू एक काम कर, MPत जा, पिस्तूल घेऊन ये, बेकायदेशीर काही भारताच्या नकाशावर काही गावं काही अशी आहेत की त्या ठिकाणी AK-47पासून सिंगल एकच गोळी चालणारं कट्टा, ज्याला म्हणतात एकच गोळी फायर होते अजून ते साधा कट्टा, इथपर्यंतची सगळी वेपन्स विकत मिळतात विदाऊट लायसन. आणि ते जर पकडलं आणि त्यातल्यात महाराष्ट्रात पकडलं ना, त्याचा तर कार्यक्रमच ओके म्हणायचं, इतकं भयानक आहे ते. पण ह्याने डोकं लावलं, MPत गेला, तिथून एक पिस्तूल विकत घेतलं, घेऊन आला, ते पिस्तूल रामेश्वरी स्वतःजवळ ठेवलं आणि परिस्थितीची वेळेची वाट बघत बसला. एक दिवस संध्याकाळी त्याच्या पाळतीवर राहिला, रेकी केली त्यांनी, रेकी म्हणतात, त्याच्या घरापाशी सचिनच्या संध्याकाळी 8 वाजता काय कारण असतो, लाईट गेली 20-25 मिनटं, लाईट गेली की हा तोंड बिन मफलर बांधलेलं, गेट बंगल्याच्या गेट म्हणजे आत आला, गेटमध्ये गाडी चालू, आतमध्ये लक्ष्मण बसलेला, आत आला न त्याला हाका मारली सचिनला. सचिनला हाक मारले की ते आपल्या हाकाने कोणते मारले, म्हणलं कोणतरी ओळखीचा माणूस असं हाक मारतोय. तो बाहेर आला, अगदी 2 फूट अंतराहून त्याच्या डायरेक्ट स्ट्रेट कपाळात मधोमध त्यांनी फायर केलं. फायर केल्याबरोबर ते तिथं गोळी शिरले की काय पर्याय नसतो, मेंदू डायरेक्ट धाडकुनी पडला, पटकून गाडीत बसला.
एका क्षणात तो आवाज आणि ते सगळं ऐकलं, ओरडायचा चान्स नाही गोळ्या देऊन बसल्यावर. त्याचे वडील साहेबराव ते बाहेर आले, घरातले माणसं ते बघतो रक्तात थरोळ्यात पडलेला सचिन. ताबडतोब त्यांनी त्याला उचलून हॉस्पिटलमध्ये नेण्याचा प्रयत्न केला, पण तो जागेवर खलास झाला होता. त्याच्यानंतर पोलिसांना पाचारण करण्यात आलं आणि त्याच्यामध्ये संदीप गिरमे आणि प्रवीण वाघ ह्या तपास अधिकाऱ्यांनी आणि त्यांच्या टीमने अत्यंत अत्यंत उल्लेखनीय आणि प्रशंसनीय कामगिरी केली. याला म्हणावं पोलीस, तुम्हाला सांगतो, नाही तर ते नुसतंच पाकिटानं हप्तन तसल्या त्याला काय पोलीस म्हणत नाही. लय प्रकार आहेत पोलिसांचं. ह्या पोलीस दलांनी, ह्या संदीप गिरमे साहेबांनी इतकं जबरदस्त काम केलं की CCTV हे नाही, खून तर झाला आहे, बुलेट काढली, ताब्यात घेतली, त्यांनी पंचनामा व्यवस्थित केला, आरोपी कोण असला पाहिजे, काय असले ह्याबद्दल त्यांनी लय सखोल चौकशीला, कारण त्यांना काही क्लू मिळत नव्हता. हे म्हणले आमचं बी काय, आम्ही आरोपी बघितला नाही काय नाही, पण कोणतरी पळत घेऊन गाडी निघून गेलेलं कळलं बाबा, म्हणलं ठीक आहे. हे सगळं 8 वाजता खून केल्यानंतर हे वैजापूरला दोघंजण पळून गेले. आता वैजापूरला पळून गेल्यानंतर त्यांनी रामेश्वरनी आणि त्या लखन जगताप याला एक मेसेज सेंड केला व्हॉट्सअपवर, आणि ते मेसेज असा होता, तूच माझा खरा दोस्त राम लखन. एवढा मेसेज सेंड केला, पाठवला, बस. आता संदीप गिरमे आणि त्यांची जी टीम आहे प्रवीण वाघ यांनी सगळ्यांची मोबाईलमधून हे सुरुवात केलं. तर सगळे म्हणजे सगळे आले, ती लेडी कॉन्स्टेबल कोण आहे, तिचा नवरा कोण आहे, काय आहे, सगळ्यांचे कोण त्याच्यात तो दिसला आणि तिथं तेच खरा क्लू मिळाला. मग निवृत्त निलंबित कॉन्स्टेबलची जी पालखी आहे ही ओरिजिनल पोलिसांनी उचलली. हा, कारण ते आधीच क्राईम साहेबांनी काढून टाकलेलं आणि परत हे जर अशी नाटकं करत असताना 302 सारखा गंभीर गुन्हा आहे, 206 302 कलमांतर्गत ह्याची पालखी उचलली आणि त्यांनी उचललं की पोलीस आहे, त्याला काही सांगावं लागत नाही, त्याला हाणावा मारा सांगावं लागत नाही. उचलला सापडलं की त्यांनी लगेच गुन्हा कबूल केला, म्हणला की मला वाटलं होतं मी सापडणार नाही, पण मी सापडलो. आणि अशा प्रकारे ह्याला उचलला, त्या मित्राला उचलला, दोघांच्या पालख्या जज साहेबांसमोर उभ्या केल्या आणि त्यांना कोठडी मिळाली, म्हणजे तुरुंगात सेंड केलं, म्हणजे पाठवलं. आता मला सांगा, ही जी घटना आहे ह्या घटनेमधून आपण फक्त एकच बोध घ्यायचा, अनैतिक संबंध आपण टाळतोय, हे करतोय, ते करतोय, ठीक आहे, मान्य आहे, पण काय झालं असतं म्हणजे हा खून नसता झाला, तुम्हाला सांगतो. आता तुम्ही म्हणता ना, ते लफडंच व्हायला नव्हतं पाहिजे, असं होत नाही हो. आता बऱ्याच जणाला मला तर इतके फोन येतात की बाबा शेजारची बाई शिक्षिका आहे, आपले सॉरी शिक्षकांची बायको आहे आणि लय वाईट बघती मामा माझ्याकडं, काय करू असं वाटतंय, खसा खसाच. पण ती काय आता अवघड आहे, म्हणजे बरं आता व्यसन तरी मी मग कवर ओढून धरणार बा. मी तो मला लय मामा तुम्हाला सांगतो, पण मी स्टोरी ऐकल्या होतो तरी मी सांगतो कंट्रोल कराच बुवा, नकोच आपल्याला, अजिबात नको आपल्याला.
वाचायचंय, जगायचंय, कारण ह्याच्यात आपल्याला मरायचं नाही आणि जगण्यासारखं सुंदर काही नाही. ह्याच्यात मृत्यू अटळ आहे कुणाचा तरी, त्याच्यामुळं हा विषय टाळात. लग्न होणार आहे तुमचं, तुम्हाला सौभाग्यवती मिळणार आहे, काय असन ती आपलं माणूस आणि आपण. आणि हे लफडी जफडी सेक्स म्हणजे जीवन आहे का? ह्याच्यापेक्षा भयंकर जीवन आहे. स्वतःचा जीव गमावू नका, ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. कर्तृत्ववान बना, सक्सेस बना, समाजासमोर स्वतःला सिद्ध करून जागा. मग दाढी ठेवताना ती महाराजांसारखी तशी ठेवा, पण कशी कर्तृत्ववान बना. हे असल्या भानगडीत पडू नका आणि ह्याच्यातून कोणाचा तरी खून होतो हेही खरं आहे. भाग जर अडवला असेल ते आपल्याला लाईक करायला काहीच अडचण नाही. रामकृष्ण हरी.